City News, वसा जनसेवेचा.
ग्रामपंचायत कुठलीही असो, पारदर्शी काम करणे कर्तव्य आहे. परंतु काही ग्रामपंचायत सरपंच, सचिव संगनमताने भ्रष्टाचार करतात. असाच एक गैरप्रकाराचा विषय रुईखेड टेकाळे येथे समोर आला. साहित्य खरेदीतील 6 लाखांच्या वरचा हा घोटाळा आहे. रुईखेड टेकाळे येथील तत्कालीन सचिव आणि विद्यमान सरपंच यांनी ग्रामपंचायतीत फुकटचा लाभ घेऊन गावकऱ्यांना सुविधा न देता 6 लाखांच्या वर अनियमितता केल्यामुळे त्यांच्याकडून शासन वसुली करणार आहेत. याबाबत त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. या ग्रामपंचायतीची तत्कालीन सचिव सविता सोनोने तर विद्यमान सरपंच जयश्री टेकाळे आहेत. यांनी रुईखेड टेकाळे येथे कार्यरत असताना 15व्या वित्त आयोगानुसार केलेल्या कामाचे साहित्य खरेदी केले होते. यामध्ये कचराकुंडी 3,31,300, पाणी पुरवठा साहित्य 2,43,800, तसेच ब्लिचिंग पावडर व जीवन ड्रॉप 50,000 अशा एकूण 6,25,100 या रकमेस वसुलीसाठी ते पात्र ठरणार असल्याची नोटीस जारी करण्यात आली आहे. विद्यमान सरपंच व तत्कालीन सचिव यांनी सदर रक्कम ग्रामपंचायत कार्यालयात भरावी. 7 दिवसांच्या आत रकमेचा भरणा न केल्यास महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार कारवाई करण्यात येईल, असा इशारा बुलढाणाच्या गटविकास अधिकारी यांनी दिला आहे.